TET संदर्भात आलेली ही बातमी आहे. लोकमत पेपरला 16 फेब्रुवारी 2026ला आलेली ही बातमी आहे. 16 तारखेला आलेली ही बातमी आहे. जानेवारीतील TET उत्तीर्ण शिक्षकांना पदोन्नतीसाठी संधी. बघा, जानेवारीमध्ये जो निकाल लागलेला होता 16 किंवा 17 जानेवारीला, त्यामध्ये 82 मार्क देखील पास झालेले आहेत. पहिल्यांदाच 50,000हून अधिक शिक्षक बांधव त्या ठिकाणी पास झालेले आहेत, म्हणजे 11% रिझल्ट लागलेला आहे. कोर्टाचा दिलासा, यादीत समावेश करण्याचा आदेश. या ठिकाणी आपण पाहूया. नागपूर, जानेवारी 2026 मध्ये शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET उत्तीर्ण झालेल्या शिक्षकांचा नोव्हेंबर 2025 मध्ये प्रसिद्ध पदोन्नतीच्या यादीत समावेश करा. बघा, नोव्हेंबर 2025ला पदोन्नती संदर्भात एक यादी प्रसिद्ध केली होती. असा आदेश मुंबई उच्च न्यायालयाचा नागपूर खंडपीठाने गडचिरोली जिल्हा परिषदेला दिला आहे. म्हणजे बघा, गडचिरोली जिल्हा परिषदेच्या शिक्षकांनी कोर्टात याचिका दाखल केली होती मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात. तसेच हा आदेश या प्रकरणावरील अंतिम निर्णयाधीन राहील असे स्पष्ट केले आहे. पदोन्नतीसाठी विनायक पुरकलवार व इतर 32 शिक्षकांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. त्यांना न्यायालयाने ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव व जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना नोटीस बजावून याचिकेतील मुद्द्यावर 12 मार्च पर्यंत उत्तर सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. म्हणजे सध्याच्या यादीत बघा, ही जी यादी गडचिरोली जिल्हा परिषदनं यादी प्रसिद्ध केली होती की सध्याच्या यादीत 7 ते 10 वर्षे सेवा अनुभव असलेल्या शिक्षकांचा समावेश आहे. याचिकाकर्त्यांनी आतापर्यंत 20 ते 25 वर्षाची सेवा दिली आहे, त्यामुळे पदोन्नतीवर याचिकाकर्त्यांचा प्रथम हक्क आहे असे कोर्टाने या ठिकाणी सांगितले आहे. न्यायमूर्ती मुकुलिका जवळकर व नंदेश देशपांडे यांनी हा अंतिम दिलासा दिला आहे. याचिकाकर्त्यांनी 17 जानेवारी 2026 रोजी TET उत्तीर्ण केली आहे. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.